नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे रश्मीज फूड फॅक्टरीमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण soyabean ची masala bhaji बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी 1 लिटर गरम पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये 0.75 चमचा मीठ टाकून मिक्स करूयात आणि या गरम पाण्यामध्ये 1 वाटी soyabean वड्या टाकून मिक्स करूयात. आता या पाण्यामध्ये भिजवलेल्या soyabean वड्या अर्धा तास अशाच राहू देऊयात. तोपर्यंत भाजीसाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे जाडसर कापून घेतलेले कांदे टाकायचे आणि हे कांदे 2 मिनिटे परतवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये 6 ते 7 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 1 तमालपत्र, अर्धा चमचा जिरे, 2 लवंगा, 4 ते 5 मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 चमचे तीळ, 1 मध्यम आकाराचा कापून घेतलेला टोमॅटो यामध्ये टाकूयात आणि मस्त सोनेरी रंगावर हे सर्व जिन्नस भाजून घेऊयात. मस्त सोनेरी रंगावर हे सर्व जिन्नस मी भाजून घेतलेले आहेत. गॅस आता बंद करूयात आणि हा मसाला आता थंड होऊ देऊयात. आता इथे अर्धा तास झालेला आहे. ह्या soyabean वड्या पण मस्त भिजल्या गेल्या आहेत. आता मी जसे व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने थोड्या थोड्या soyabean वड्या हातात घेऊयात आणि त्या पिळून घेऊयात. ह्या soyabean वड्यामध्ये अजिबात पाणी राहायला नको, व्यवस्थित अशा पिळून घ्यायच्या आहेत. जर यामध्ये पाणी राहिलं तर खाताना त्या थोड्या कडवट लागतात. इथे बघा, मी सर्व soyabean वड्या पिळून घेतल्या आहेत. आता आपण बनवून घेतलेला कांदा टोमॅटोचा मसाला सुद्धा आता थंड झाला आहे. तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात आणि मिक्सरला मस्त बारीकसर अशी पेस्ट बनवून घेऊयात. इथे बघा, कांदा टोमॅटोची मस्त बारीकसर अशी पेस्ट बनवून तयार झाली आहे. आता या भाजीला आपण फोडणी घालूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये 2 पळ्या तेल टाकूयात. तेल गरम झाल्यावर यामध्ये आपण बनवून घेतलेलं मसाल्याचं वाटण टाकूयात आणि लो फ्लेमवर हे वाटण मस्त परतवून घेऊयात.
मिनिटभर वाटण परतवून झाल्यावर यामध्ये 2 चमचे बेसन टाकूयात आणि 2 ते 3 मिनिटे हे बेसन मस्त परतवून घेऊयात. यावेळी बेसन यामध्ये टाकल्यामुळे हे बेसन सुद्धा मस्त भाजल्या जाते. बेसनाऐवजी तुम्ही 7 ते 8 काजूची पेस्ट सुद्धा यामध्ये वापरू शकता. 2-3 मिनिटे बेसन व्यवस्थित परतवून झाल्यावर यामध्ये आपण काही पावडर मसाले टाकूयात. मसाल्यांमध्ये 1.5 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीपुरतं मीठ यामध्ये टाकून लो फ्लेमवर हे सर्व मसाले मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. आपण soyabean वड्या भिजवताना त्यामध्ये मीठ ॲड केलं होतं, त्यामुळे मीठ जरा बेतानेच टाकाल. 1 मिनिटभर मसाला परतवून झाल्यावर यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप टाकूयात आणि मसाला मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. साजूक तुपाऐवजी तुम्ही बटर देखील इथे वापरू शकता. बटर किंवा साजूक तूप या भाजीमध्ये वापरल्यामुळे अगदी रेस्टॉरंटसारखी चव आपल्याला घरच्या घरीच मिळते. हॉटेलमध्ये बटर किंवा साजूक तुपाचा वापर या भाजीमध्ये करतात. इथे बघा, या मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता आपण पिळून घेतलेल्या soyabean वड्या टाकूयात आणि थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर सुद्धा यामध्ये टाकूयात आणि ह्या soyabean वड्या ह्या मसाल्यासोबत मस्त एकजीव करून घेऊयात. हे बघा, हा मसाला या soyabean वड्यांना मस्त कोट झालेला आहे. यामध्ये आता थोडं गरम पाणी टाकूयात. ज्या भांड्यामध्ये मी वाटण बनवलं होतं त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडं पाणी टाकून घेतलं आहे. ते पाणी यामध्ये आता टाकूयात आणि मिक्स करूयात. आता यामध्ये मी जवळपास 1.5 ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आता मिक्स करूयात आणि यावर झाकण ठेवूयात. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरच 5 ते 6 मिनिटे ह्या soyabean वड्या आपण शिजवून घेऊयात. आता 5 ते 6 मिनिटे झालेले आहेत. झाकण काढूयात आणि मिक्स करूयात. ह्या soyabean वड्या अजून पूर्ण शिजलेल्या नाही आहेत. आता झाकण न ठेवताच 2 ते 3 मिनिटे ह्या soyabean वड्या आणखी शिजवून घेऊयात. आता 2 ते 3 मिनिटांनंतर पहा, भाजी मस्त शिजलेली आहे. ह्या भाजीला मस्त तेल सुटलेलं आहे, म्हणजे soyabean वड्यांची भाजी मस्त परफेक्ट शिजलेली आहे.
यावर आता थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि मिक्स करून गॅस बंद करूयात. इथे आपली घरच्या घरीच तयार झाली रेस्टॉरंटमध्ये मिळते तशीच चमचमीत soyabean ची masala bhaji. ही भाजी तुम्ही चपाती, फुलके, नान, रोटी किंवा भाताबरोबर खा. चवीला अप्रतिम लागते. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.